मित्रांनो, तुझ्यात जीव रंगला या मालिकेचं नाव जरी घेतलं तरी लोकांच्या समोर राणादा आणि पाठकबाई यांची जोडी येते. या मालिकेने प्रेक्षकांचं जवळपास चार वर्ष मनोरंजन केलं. या मालिकेनंतर अक्षय आणि हार्दिक यांनी खऱ्या आयुष्यामध्ये सुद्धा लग्नगाठ बांधली. पण मात्र या मालिकेनंतर अक्षय आणि हार्दिक एकत्र कोणत्या मालिकेमध्ये किंवा चित्रपटामध्ये दिसले नाहीत. पण अक्षय आणि हार्दिक यांनी त्यांच्या चाहत्यांसोबत एक गुड न्यूज शेअर केली आहे. अक्षया आणि हार्दिक यांनी त्यांच्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर करत हे दोघे एकत्र काम करण्याची एक हिंट दिली आहे. अक्षयाने एका स्टुडिओमध्ये डबिंग सुरू असल्याचा एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये हार्दिक आणि अक्षया यांचा एक शॉट डब करताना दिसत आहे. त्यामुळे आता ह्या दोघांची जोडी अजून एकदा ऑन स्क्रीन येणार असल्याचं स्पष्ट दिसत आहे. पण हा प्रोजेक्ट मात्र काय आहे, चित्रपट आहे की मालिका आहे याबद्दलची माहिती अजूनही समोर आली नाही आहे. मात्र हार्दिक आणि अक्षया या दोघांना ऑनस्क्रीन एकत्र पाहण्यासाठी प्रेक्षकांना आतुरता आहे. तर तुम्हाला हार्दिक आणि अक्षया यांची जोडी पुन्हा एकदा ऑनस्क्रीन बघायला आवडेल का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.